नमस्कार मित्रांनो, आजची घटना तामिळनाडूमधील चेन्नई येथील आहे. ही घटना तीस जानेवारी दोन हजार पंचवीसची आहे. चेन्नईतील थिरमलीला वॉयल या ठिकाणी एक अपार्टमेंट होते, जिथे कमला नावाची एक महिला राहत होती. गेल्या चार पाच दिवसापासून तिला एक विचित्र दुर्गंधी जाणवत होती, ज्यामुळे ती खूप अस्वस्थ झाली होती. वारंवार प्रयत्न करूनही तिला समजत नव्हते की ही दुर्गंधी नक्की कुठून येत आहे. जसे जसे दिवस जात होते तशी दुर्गंधी अधिक तीव्र होत गेली. अखेरीस जेव्हा ते सहन करणे अशक्य झाले तेव्हा कमलाने अपार्टमेंटमधील इतर रहिवाशांना एकत्र केले आणि सगळेजण एकत्र जमले व त्यांनी वेगवेगळ्या फ्लॅट्स आणि कॉरिडॉरमध्ये जाऊन दुर्गंधी कुठून येते हे शोधण्याचा प्रयत्न केला. काही लोकांना वाटले की हा वास कदाचित सडलेल्या अन्नाचा किंवा गटारीचा असू शकतो, पण जेव्हा त्यांनी एका बंद फ्लॅटचा दरवाजा जवळ जाऊन वास घेतला तेव्हा ती दुर्गंधी तिथूनच सर्वाधिक तीव्रतेने येत असल्याचे त्यांना जाणवले. हे पाहून सगळ्यांच्या चेहऱ्यावर चिंता उमटली. अपार्टमेंटच्या गार्डला बोलावून दरवाजा ठोठावण्यात आला, पण आतून कुठलाही प्रतिसाद मिळाला नाही. वेळ वाट पाहिल्यानंतर दरवाजा उघडला आणि त्यामुळे कोणीतरी पोलिसांना फोन केला. पोलीस घटनास्थळी पोहोचले आणि त्यांनी पाहिले की फ्लॅटला कुलूप लावलेलं होतं. त्यांनी प्रथम फ्लॅटच्या मालकाशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला, पण संपर्क होऊ शकला नाही. त्यानंतर पोलिसांनी आसपासच्या लोकांकडून फ्लॅटच्या मालकाबद्दल चौकशी केली. शेजाऱ्यांनी सांगितले की हा फ्लॅट अनेक दिवसापासून बंद आहे आणि येथे राहणाऱ्या व्यक्तीला बऱ्याच काळापासून कोणीही पाहिलं नाही. काहींनी असं सांगितलं की फ्लॅटमधून विचित्र वास येत होता, पण कुणी विशेष लक्ष दिलं नव्हतं. पोलिसांना हा प्रकार संशयास्पद वाटला. त्यांनी सोसायटीच्या गार्डकडून अधिक माहिती घेतली आणि फ्लॅट चालकाच्या संपर्काची माहिती मिळवण्याचा प्रयत्न केला. मात्र काहीच निष्पन्न न झाल्याने पोलिसांनी शेवटी कुलूप तोडून आत जाण्याचा निर्णय घेतला. जेव्हा पोलिसांनी दरवाजा तोडला आणि आत प्रवेश केला तेव्हा समोरचे दृश्य पाहून ते सुन्न झाले. पलंगावर दोन मृतदेह एकमेकांना चिटकून पडलेले होते आणि त्यांची अवस्था पाहून स्पष्ट होत होते की त्यांचा मृत्यू दोन तीन महिन्यापूर्वी झाला असेल. खोलीभर नजर फिरवल्यावर पोलिसांना काहीही आढळून आलं नाही आणि सर्वात धक्कादायक गोष्ट म्हणजे खोलीतील ए सी अजूनही सुरू होता. हे पाहून पोलिसांना काहीतरी गडबड असल्याची जाणीव झाली, कारण जर खोलीत फक्त दोनच लोक होते आणि दोघांचाही मृत्यू झाला होता तर मग ही कोणी चालू केला आणि ही रसायने येथे का ठेवलेली होती? याच गोष्टीमुळे पोलिसांना शंका आली की या प्रकरणात नक्कीच तिसऱ्या व्यक्तीचा सहभाग आहे.
पोलिसांनी परिसरातील लोकांना मृतदेह दाखवला, जेणेकरून त्यांची ओळख पटू शकेल. शेजाऱ्यांनी खात्री केली की हा मृतदेह सिंथिया आणि तिच्या वडिलांचा शैनी शंकर यांचाच आहे. दोघेही अनेक महिन्यांपासून दिसले नव्हते, त्यामुळे आधीच लोकांना संशय आला होता. पण कोणी फारसे लक्ष दिले नव्हते, कारण फ्लॅट नेहमीच आतून बंद असायचा. शेजाऱ्यांनी असंही सांगितलं की या घरात कधीकधी एक व्यक्ती येत जात असे, पण तो नेमका कोण होता हे कुणालाही ठाऊक नव्हते. आता पोलिसांचा संशय आणखी गडद झाला की या प्रकरणात नक्कीच तिसरी व्यक्ती सामील आहे. त्यांनी पुढील तपासासाठी परिसरातील लोकांकडून अधिक माहिती गोळा करायला सुरुवात केली आणि मृतदेह पोस्टमॉर्टमसाठी पाठवला. आता पोलिसांना शोध घ्यायचा होता की हा मृत्यू नैसर्गिक होता की यामागे काही कट होता. त्यांनी त्वरित सिंथियाच्या नातेवाईकांना बोलावले. जे जवळचे नातेवाईक होते ते तिथे हजर झाले. त्यानंतर पोलिसांनी सिंथियाचा फोन जप्त करून तिच्या कॉल रेकॉर्डची तपासणी सुरू केली. कॉल रेकॉर्ड तपासल्यावर समजले की चार महिन्यापूर्वी सिंथियाने सर्वाधिक कॉल ज्या व्यक्तीला केले होते त्याचे नावही सॅम्युएलच होते. यामुळे पोलिसांचा संशय आणखी वाढला आणि त्यांनी त्या सैन्याचा शोध घेण्यास सुरुवात केली. त्याची लोकेशन ट्रॅक केल्यावर समजले की तो सध्या कांचीपुरममध्ये आहे. पोलिसांचा एक गट तातडीने कांचीपूरला रवाना झाला आणि त्याला अटक केली. पोलिसांनी सॅम्युएलला ताब्यात घेतल्यावर तो घाबरला. चौकशी सुरू होताच सुरुवातीला त्याने गोलमोल उत्तरे देण्याचा प्रयत्न केला, पण जेव्हा पोलिसांनी कडकपणे विचारपूस केली तेव्हा त्याने अखेर एकामागून एक संपूर्ण सत्य बाहेर काढले. सत्तर वर्षाचा सॅम्युएल शंकर जिल्हा रहिवासी होता. त्याची पस्तीस वर्षाची मुलगी सिंथियाचे लग्न झालेले होते. मात्र काही कारणास्तव तिचे तिच्या नवऱ्यासोबत वाद झाले. या वादामुळे तिने आपल्या नवऱ्यासोबत घटस्फोट घेतला आणि त्यानंतर ती आपल्या वडिलांसोबत राहू लागली. आता सिंथिया आपल्या वडिलांसोबत राहू लागली होती, कारण सॅम्युएल शंकर देखील एकटेच होते. सिंथियाची आई मरण पावली होती आणि त्यानंतर वडील आणि मुलगी एकमेकांचा आधार बनले. मात्र स्मैल शंकर यांची तब्येत सतत बिघडलेली असायची. त्यांना लिव्हरशी संबंधित समस्या होत्या आणि त्यांच्यावर उपचार सुरू होते. त्यांची नियमित डायलिसिस होत असे, कारण डायबिटीजमुळे त्यांची प्रकृती वारंवार खालावत असे. त्यामुळे त्यांना वारंवार वेल्लोरहून चेन्नईला यावं लागायचं. त्यामुळे त्यांनी उपचारासाठी चेन्नईतील थिरुमलेल भागात खाजगी अपार्टमेंट भाड्याने घेतले. तेथून रुग्णालयात जाणं सोपं होतं आणि उपचारात कोणतीही अडचण येऊ नये म्हणून त्यांनी तिथेच राहायचं ठरवलं. सिंथिया आपल्या वडिलांची तेथेच राहून काळजी घेत होती. त्यांना ती औषध वेळच्या वेळी पालन करणं आणि घरातील इतर कामकाज सांभाळणं हे सर्व तीच करत होती. असं त्यांचं रोजचं जीवन सुरू होतं. दरम्यान सोशल मीडियाच्या माध्यमातून सिंथीची ओळख सेम नावाच्या व्यक्तीशी झाली. तो ऑस्ट्रेलियातील रहिवासी आणि पेशाने एक होमिओपॅथिक डॉक्टर होता.
सुरुवातीला त्यांच्यात हलक्या फुलक्या गप्पा व्हायच्या, पण हळूहळू त्यांचं बोलणं वाढत गेलं. सिंथिया तिच्या आयुष्यात एकटी होती आणि ही आयुष्यात कोणीही नव्हतं. या एकटेपणाने त्यांना जवळ आणलं. दोघांमध्ये संवाद वाढत गेला आणि बघता बघता ते दोघे एकमेकांच्या प्रेमात पडले. सॅम्युएलने सिंथियाला सुचवलं, तुझे वडील सतत आजारी असतात आणि तूही एकटी आहेस. आपण तिघांनी एकत्र राहायला हवं, म्हणजे तुलाही एक साथी मिळेल आणि तुझ्या वडिलांच्या देखभालीसाठी मदतही होईल. सिंथियाला ही कल्पना योग्य वाटली. तिला वाटलं की सोबत राहिल्याने तिला केवळ एक जोडीदारच मिळणार नाही, तर वडिलांची देखभालसुद्धा करण्यात मदत होईल. हे लक्षात घेऊन त्यांनी निर्णय घेतला की आता सॅम्युएल त्यांच्यासोबत राहील. या निर्णयामुळे सिंथिया, तिचे वडील व सॅम्युएल शंकर आणि सॅम्युएल असे तिघे एकाच घरात राहायला लागले. पण त्यांना त्यांची कल्पना नव्हती की हा निर्णय त्यांच्या आयुष्यातला एक अनपेक्षित वळणावर घेऊन जाईल. सिंथियाच्या वडिलांचे डायलिसिस सुरूच होते. त्यांची तब्येत आधीच खराब होती आणि लिव्हर इन्फेक्शनही वाढत चाललं होतं. त्यामुळे सिंथिया त्यांना वारंवार रुग्णालयात नेत होती, जेणेकरून त्यांच्यावर व्यवस्थित उपचार होऊ शकतील. पण जेव्हापासून सेम त्यांच्या सोबत राहायला लागला तेव्हापासून सॅम्युएल शंकरच्या उपचाराची जबाबदारी सेम एनेजरनं घेतली. सुरुवातीला सगळं ठीक होतं, पण हळूहळू सॅम्युएल शंकरची तब्येत आणखीनच बिघडू लागली. लिव्हर इन्फेक्शन इतकं वाढलं की परिस्थिती हाताबाहेर गेली. अखेर एका दिवशी सॅम्युएल शंकरचा मृत्यू झाला. सिंथिया पूर्णपणे कोलमडून गेली. तिला तिच्या वडिलांशिवाय सगळं जग रिकामं वाटू लागलं. त्याच दरम्यान सॅम्युएल एनेजरच्या मनात विचार आला की आता इथे राहणं सुरक्षित नाही. त्याने सिंथियाला समजावण्याचा प्रयत्न केला, तुझे वडील आता नाहीत, त्यामुळे इथे राहण्याचा काही उपयोग नाही. आपण परदेशात जाऊया. मी ऑस्ट्रेलियाला परत जातो, तू पण माझ्यासोबत चल. आपण तिथे जाऊन नवीन जीवन जगू. हे ऐकताच सिंथिया संतापली. तिच्या डोळ्यात राग होता, आवाज थरथरत होता. ती किंचाळली, तूच माझ्या वडिलांचा खून केला आहेस. तुझ्यामुळे यांच्यावर व्यवस्थित उपचार झाले नाहीत. तुझ्या निष्काळजीपणामुळे त्यांचा जीव गेला. जर मी त्यांच्यावर हॉस्पिटलमध्ये उपचार केले असते तर ते आज जिवंत असते. यावरून दोघांमध्ये तीव्र वाद सुरू झाला आणि तो इतका वाढला की रागाच्या भरात एनेजरने सिंथियाला जोरात ढकलून दिलं. धक्का इतका जबरदस्त होता की ती थेट जमिनीवर आदळली. तिचं डोकं जोरात जमिनीला आपटलं. काही सेकंदातच तिचं शरीर थंड पडलं. तिचा श्वास थांबला आणि तिथेच तिचा मृत्यू झाला. सिंथियाच्या मृत्यूनंतर एनेजर पूर्णपणे घाबरला. त्याच्यासमोर दोन मृतदेह होते, एक तिच्या वडिलांचा आणि एक आधीच मृत्यू झाला होता व दुसरा सिंथियाचा, जिने नुकतेच प्राण सोडले. त्याच्या डोक्यात वेगवेगळे विचार येऊ लागले. जर मी पकडलो गेलो तर मला फाशी होऊ शकते, जन्मठेपही होऊ शकते, मला सुटायचं आहे. होमिओपॅथिक डॉक्टर असल्याने त्याला माहिती होतं की काही विशिष्ट रसायन मृतदेहाचा वास दडपून ठेवू शकतात. त्याने अशी रसायन विकत घेतली आणि संपूर्ण फ्लॅटमध्ये फवारणी केली.
बिछाना, जमीन, भिंती प्रत्येक ठिकाणी, जेणेकरून शवविचलनाचा वास बाहेर जाऊन पडू नये. जाण्याआधी त्याने घरातील सगळ्या लाईट्स बंद केल्या, पण ए सी सुरू ठेवला, जेणेकरून तापमान कमी राहील आणि मृतदेह लवकर सडू नये. शेवटी त्याने फ्लॅटला कुलूप लावला आणि तेथून फरार झाला. पोलिसांनी जेव्हा तपास केला तेव्हा त्यांना समजलं की सिंथियाचा खून एनेजरनेच केला आणि मृतदेह लपवण्याचा प्रयत्न केला. त्यामुळे पोलिसांनी तात्काळ त्याचा फोन ट्रॅक करण्यास सुरुवात केली. पोलिसांनी अखेर एनेजरला पकडलं आणि त्याने कबूल केलं की त्याने शंकरच्या विचारात मुद्दामून चूक केली, पण सिंथियाचा मृत्यू मात्र रागाच्या भरात दिलेल्या धक्क्यामुळे झाला. मात्र कायद्याच्या दृष्टीने कुठलंही कारण नव्हतं हे. पोलिसांनी एनेजलला हत्या आणि पुरावे नष्ट करण्याच्या आरोपाखाली अटक केली. जर त्याने आपल्या रागावर नियंत्रण ठेवलं असतं तर कदाचित सिंथिया जिवंत राहिली असती, पण आता पश्चाताप करूनही काही फायदा नव्हता. त्याला आपल्या चुकीची मोठी किंमत मोजावी लागली. या प्रकरणाने हे सिद्ध केलं, गुन्हा कितीही योजनाबद्ध असला तरी कायद्याच्या हातून सुटणे अशक्य आहे. रागाच्या एका क्षणाने संपूर्ण आयुष्य उद्ध्वस्त होऊ शकतं. त्यामुळे कोणताही मोठा निर्णय घेण्याआधी शांतपणे विचार करायला हवा. गुन्हा कितीही लपवला तरी कायद्याच्या कचाट्यातून सुटणे कठीण असते. शेवटी गुन्हेगार सापडतोच आणि त्याला शिक्षा भोगावी लागते. कुठलीही समस्या असो, तिचं समाधान कायद्याच्या चौकटीत राहून शोधावं. हिंसाचार फक्त विनाश करतो. आयुष्यात घाईगडबडीत किंवा भावनाच्या आहारी जाऊन घेतलेले निर्णय हानिकारक ठरू शकतात. योग्य अयोग्य याचा शांत डोक्याने विचार करणे आवश्यक आहे. या घटनेतून आपण शिकायला हवं की जीवनात योग्य निर्णय घेणं किती महत्त्वाचं आहे. आपण सगळ्यांनी मिळून असा एक समाज घडवण्याचा प्रयत्न केला पाहिजे जिथे प्रेम आणि प्रामाणिकपणाला महत्त्व असेल. तर मित्रांनो, आजच्या या घटनेबद्दल तुमची काय प्रतिक्रिया आहे कमेंट करून नक्की सांगा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या Marathi चॅनलला सबस्क्राईब करा व सत्य घटनांमधून मिळणाऱ्या महत्त्वाच्या शिकवणीसह पुन्हा भेटूया. धन्यवाद.